जय महाराष्ट्र. मी Aman Andhewar, मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष, चंद्रपूर. आज multi organic private limited company आणि अभिदीप प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या मार्फत आज अजून एक बैठक लेबर कमिशनर ऑफिसमध्ये झाली. याच्यापूर्वी जे लास्ट डेट होती लेबर कमिशनर साहेबांना, ते खारिज करून टाकले होते, याच्यानंतर तुम्ही कोर्टामध्ये जा म्हणून. मी इकडून कोर्टात टाकलेला आहे, कोर्टात पाठवून दिलेला आहे. पण काल 15 तारखेला आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की आम्ही आता आंदोलनवर बसणार आहोत 16 तारखेपासून. तर जिल्हाधिकारी साहेबांनी लेबर कमिशनर साहेबांना फोन करून सांगितले की यांची बैठक बसून यांची जे पण विषय आहे ते खतम करा म्हणून. तर आज मला लेटर आला होता व्हॉट्सअपवर, लेबर कमिशनर साहेबांनी पाठवला होता की तुम्हाला बैठकीमध्ये यायचं आहे आणि कंपनीच्या मॅनेजमेंटला पण पाठवला होता ते लेटर, तरी पण ते कंपनीच्या मॅनेजमेंट आजही कलेक्टर साहेबांची पण मान ठेवली नाही आणि तो आले नाही. आणि याच्यानंतर आता 22 तारीख लेबर कमिशनर साहेबांनी ठेवली आहे की याच्यानंतर जर नाही आले तर आपण स्वतःच्या जिल्हाधिकारी साहेबांना सांगून बोलून देऊ की बा ते कंपनी येत नाही, आता तुमच्या प्रयत्नाने तुम्ही करा, असं बोलून त्यांनी एक लेटर मला दिलेलं आहे की लेबर जेवढे पण लेबर कामगार लोक आहे ते कामगार लोक सगळे कामावर जायसाठी इच्छुक आहे, तरी पण कंपनी त्यांना घ्यायसाठी हे करत नाही आहे, घ्यायसाठी तयार नाही आहे. तर कंपनीने एक लेटर दिलेलं आहे, जर तुम्ही लोकांना कामावर यायचं असेल तर हे लेटर देत आहोत आम्ही, याच्यामध्ये जेवढे पण मागण्या आहे तर हे कबूल असेल तुम्हाला तर ते त्या लेटरवर सही करा आणि कंपनीमध्ये तुम्ही कामावर या, नाही तर कंपनी तुम्हाला कामावर घेणार नाही, अशी मागणी कंपनीनं ठेवली आहे. पण असं याच्यामध्ये आम्ही लेबर कमिशनर साहेबांना सांगितलेलं आहे की याच्यामध्ये जे जे आम्ही कबूल करतोय की जे कंपनीने जे लेटर दिलं आहे मागणीचा, त्याच्यामध्ये आम्ही काही 2-4 विषय आहे त्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला हे गोष्ट मागणी नाही आहे आणि बाकीचे जे आहे त्याच्यामध्ये आम्ही इच्छुक आहोत कामावर जायसाठी. जर हे मागण्या 2 दिवसात पूर्ण झाले तर ठीक आहे, नाही तर आम्ही तर उद्यापासून जे कलेक्टर साहेब आणि SP साहेब आणि रामनगर पोलीस स्टेशन, महानगरपालिका, कामगार आयुक्त साहेब सगळीकडे निवेदन दिलं आहे की आम्हाला आंदोलनची परवानगी द्या म्हणून. तर परवानगी आज जर मिळाली तर उद्यापासून आम्ही त्या आंदोलनवर बसणार आहोत.
महाराष्ट्र कामगार सेनेचा भवन भवन.